मोरया बाप्पा मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना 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 पार्वती नंदन गजानना. एकदंत प्रथमेश शुभंकर कार्यारंभी सदा म्हणा. वरुणराज पण आले, सूर्य महाराज पण आले, सगळेजण आलेत आज. पंचमहाभूतांना ओवाळायलाच तर मी येते इथे रोज. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. भगवंत भगवंत भगवंत, या पंचमहाभूतांना माझा नमस्कार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा सूर्यनारायणा नारायणा. आकाश, पृथ्वी, आकाश, तेज, वायू आणि जल या सर्वांना माझा नमस्कार. आणि हे प्राणीमात्र आलेले आहे तिथे, त्यांनाही माझा नमस्कार. सर्वांचं सर्वांचं भलं कर देवा, सर्वांचं भलं कर. या पृथ्वीवर जन्माला घातलंयस तर सर्वांचं जीवन ओढून न्यायचं काम तुझं आहे. आम्ही काय फक्त तू सांगशील तसं पुढे जाणार बघ. तेवढ्यात पाऊस आला, तेवढ्यात ऊन आलं, सगळेजण आले. किती छान वाटतं माहिती आहे का, मस्त. आम्हाला कळस दिसायला लागला, वडाचं झाड, पिंपळाचं झाड, मस्त मस्त सुंदर सुंदर निसर्ग. आणि हे आमचं मारुतीचं देऊळ. जय हनुमान, जय हनुमान, जय मारुती राया, जय हनुमान, जय हनुमान मारुती राया, जय हनुमान भगवंत. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वा नरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. वा वा वा. चुक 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 चुक. एक राऊंड मारून जायचं. बाग तुम्हाला बघायची असते, तुम्हाला बाग बघायची असते. मला काय, तुम्ही नेहमीच बघता. रेकॉर्डिंग करणारी लोक असतात की नाही, ते सारखं स्वतःला दाखवतात. जे बघायचं ते बघायचं असते ना, सारखं काय आता दाखवायचं. पण लोक आपली बाग, तुम्हाला बाग बघायची असते होय की नाही? किती सुंदर झाडं, किती काय, हे तुम्हाला बघायचं आहे ना. तर आता सगळे हिंडायला फिरायला जातात की नाही, ते पण आपलं सारखं आपलं असं दाखवतात, बघा मागं बघा, बघा मागं बघा. छान नाही वाटत असं. ऊस आहे बघा, किती सुंदर दिसतंय वैभव. निसर्ग राजा ऐक सांगतो. सगळी आमची गँग गेलेली आहे आता. चला एक चक्कर मारूया. आज काय चिकचिक आहे फार. मैत्रिणी पण सगळ्या गेल्यात. चला आणि एक राऊंड तेवढा मारूया आणि जाऊया. व्यायाम करायचं म्हणजे चिकचिक आहे, पाय घसरला तर काय करायचं. चला, वाट बघत बसलाय होय माझी. चला चला चला. आज काय वॉकिंग झालं नाही, टॉकिंग झालं नाही, फक्त देवदर्शन झालं. एवढ्या उशिरा गेल्यावर कोण असणार? पावसाळी हवा, त्यामुळे कोणी आल्या पण नव्हत्या म्हणे, एक दोन जणीच होत्या. चला आता आपण आपला आवडीचा नाश्ता करूया. फुलं घाल फुल घालायचं विसरलंच. हे बघा, याचा पदर खूप छान आहे. हे बघा, दोनशे अडीचशेच्या साड्या या.
मी डोसाचं पीठ भिजवून गेले होते. तुम्हाला माहिती आहे माझा डोसा प्रीमिक्स तयारच असतोय. नवीन असणारे विचारतात बघा, ते कसं करता ते कसं करता. आता काय सांगू मी, जरासं पाणी करू बघा किती छान. आ हा हा हा. आणि काल रात्री केलं होतं ताक, संध्याकाळी केलं होतं, त्या ताकाचं आहे म्हटल्यावर काय आज सुंदर टेस्ट येणार आहे. फक्त सगळं मिक्स करून गेले होते, आत्ता सगळं आता फिरवले. हे बघा, स्टिरर फिरर आम्ही वापरत नसतो, कारण जे गरज पडत नाही ती काय करायचं सांगा. हे बघा, तव्यावर तेल घालून घेतलेलं. माझा तवा आता ना असा मस्त मुरलाय, छान म्हणजे छान मुरलाय. तवा मुरलेला असला पाहिजे, तव्यात तेल मुरलेलं असलं पाहिजे, तेलकट झाला पाहिजे थोडक्यात. चला, मीठ घातलंय का? घातलंय, सगळं मीठ घातलं, मिरची घातली, कोथिंबीर घातली, कांदा घातला, रवा घातला आणि डोसा प्रीमिक्स घातला. बाकी आज काय नाही, एवढंच घालते मी हल्ली, सगळं कमी कमी करायला लागले, सोपं करायचं. काय सुंदर दिसायलाच, काय देखणा दिसायला लागलाय बघा, दिसतोय की नाही? अय्यो देवा देवा देवा, भगवंत भगवंत भगवंत. हल्ली वाकायलाच होत नाही. गॅस बारीकच ठेवायचा, शंभराकडे मोजायचे. चला बघूया काय झालंय आमच्या डोशाचं. हे बघा, निघाला का? निघतोच तो. जाळीदार डोसा. हं, पण प्र छान वाटत असेल वातावरण वारीचं, होय की नाही? मस्त. त्यानिमित्ताने तुमचे वारीचं दर्शन झालं, बाकी काही नाही. दोन वर्षापूर्वीची आठवण, दोन वर्ष कुठं, पंचवीस वर्ष झाली आपण जाऊन येऊन. मस्त. इथे चहा ठेवलाय आणि हा माझा डोसा आणि हा एक डोसा, असे दोन डोसे मी खाणार. आज मावशी नको म्हणल्या. चला बघा, निघतोय की नाही तुम्हीच मला सांगा. तुम्ही म्हणता तुमचा डोसा निघत नाही. अहो कसा निघत नाही हो, असं का करता? तुमचा तवा चांगला असेल माझ्या मते, नवा कोरा छान सुंदर तवा असणार असा तवा पाहिजे, तेलकटलेला, म्हणजे छान निघतात डोसे. कधी पण लक्षात ठेवा, चांगल्या सुंदर तव्यावरती डोसे छान निघत नाही. तो डोसा कधी एकदा पोटात जाईल असं झालेलं असते. अन्नपूर्णा सुखी भव.
स्वामी गजानना गजानना शेगावीच्या गजानना. माऊ माऊली माऊली माझी माऊली आली खूप दिवसांनी. मोठी झाली काय ग तुझी? मी बघितली होती परवा जाऊन, तुझी बघून आले होते पिलू. माऊली छान आहे तुझे. हे अजिबात म्याव करत नाही. आणि दुसरा नुसता तुझा मुलगा इतका त्रास देतो, इतका किरकिर आहे, काय सांगू, भरपूर किरकिर आहे. तुझा एक गुण नाही त्याच्यात. तुझ्या बोक्यात की नाही तुझा एक पण गुण नाही बाबा. धर, किती शांत आहे ग माझी माऊली. हिला आतच पाहिजे, हिला बाहेर दूध घातलं की हिला अपमान वाटतो. चल आत घालते, चल. पिल्लांच्यात ये पिल्लं होते बघा, आई तिकडंच बघते, प्यायलंच नाही दूध. पोटात भूक तर लागली आहे खरं, पिल्लांची काळजी. दूध पिऊन दूध न पिताच गेली. आई आली होती, दूध न पिताच गेली. भूक तर लागली आहे पण पिल्लांची काळजी. पिल्लं बाहेर येतात ना सारखी, तिथं समोर आहे तो त्यांच्या घरात आहे. हां, जाऊन बघून आले परवा, छान आहे दोन्ही पिल्लं. पण ते पिल्लं सारखी बाहेर येतात म्हणून हिला टेन्शन हो. ब्लाऊजला इथं जरासा पोंगा यायला लागला होता या ब्लाऊजला. मग मावशीला कशाला सांगायचं, हे आपल्याला येत नाही. शाळेत शिकवलंय की सगळ्या गोष्टी आम्हाला शाळेत शिकवल्यात. मग जरा पोंगा जावा म्हणून जरासं इथं मस्त ब्लाऊजचं काम चालू आहे. <laughs> प्रत्येक ब्लाऊज घालून बघायचा आणि कुठं पोंगा येतोय बघायचं, काही घट्ट होतोय बघायचं. आहा, तुम्हाला सांगते आता परवाचीच एक घटना बरं का. एका वाढदिवसाला गेलो होतो आम्ही. लहान मुलांचे वाढ हल्ली प्रत्येक वाढदिवस घाणेरड्या पद्धतीने साजरा करतात अशी म्हणायची वेळ आली आहे. एकतर तो केक, काय ते केकचं, त्या केकवर ढीगभर क्रीम, त्यामुळे त्या केकला चवच कळत नाही आम्हाला. काय चव आहे त्या केकला हेच आम्हाला कळत नाही. आणि दुसरं म्हणजे त्याच्यावर ते फुस्सकन काहीतरी उडवतात, ते उडवल्यावर त्यातनं ते सगळं चकमक चकमक खाली पडतं आणि ते सगळं त्या केकवर, कसा खायचा तो केक. हे एक दुसरं. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते, ते हे फटाक्यासारखं उडतंय सगळं, त्या फटाक्याची दारू सगळीकडे उडते. कपडे तर तुम्हाला सांगते सगळ्यांची इतके इन्फ्लेमेबल असतात, एवढी भीती वाटते. वरती डेकोरेशन असतो, काय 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 असतो, लहान मुलं असतात आणि ते इतक्या घ घाणेरड्या पद्धतीने असं जवळ उडवलं जातं. ती फटाक्याची दारूच की शेवटी, ते बटण लावून उडवलं म्हणून काय झालं, ते काही शो नाही आहे. बटाण्याची ती दारूच आहे ती प्रकारची, याची फटाक्याची दारू. ते एक. तिसरं चौथं म्हणजे इतकं ते फेस एक उडवतात, फोम असं फुस करून. बिचारी ती जी कोण असते किंवा जे कोण असतो ज्याचा बड्डे असतो, इतकी छान नटलेली असते. बड्डेला म्हणा किंवा एखादा कुठलाही दुसरा कुठला कार्यक्रम असू दे, साखरपुडा असू दे, लग्न असू दे, तुम्हाला सांगते सगळा मेकअप त्यांना जातो. दुसरी गोष्ट, ते फुस्स उडवलं ना, इतकं गलिच्छ आणि घाण दिसतं. ते उडवायला लागलो की आमच्या एजमधल्या बायका तर पहिल्या बाजूला होतात, नको वाटतं ते घाण सगळं अंगावर, आणि ते ओलं ओलंच होतं किती नाही म्हणलं तर. आणि परवा तर मी कशासाठी आज हे तुम्हाला सांगायला लागले की परवा एका कार्यक्रमांमध्ये आम्ही गेलो होतो, तिला ते तिच्या अंगावर त्यांनी ते फोम उडवला, कुठलं ते हे होतं, साखरपुडा होता, ते फोम उडवला. बड्डेचं तर मी तुम्हाला सांगितलं, ते सगळं एवढा सुंदर केक आणायचा आणि त्याच्यात ते सगळे चकमक पडली की ते कसं खायचं, कोणीही खायला तयार नाहीत. मग वरचं सगळं असं काढून टाकलं आणि मग सगळ्यांना कापून दिलं. काय ते सगळा केक वायाच वायाच जातो. दुसरी गोष्ट, मी ते फोमचं म्हटलं ना, ते एंगेजमेंट होती त्या त्याच्यामध्ये तो फोम उडवला. फोम उडवला म्हटल्यावरती तो सगळं ते मेकअप सगळा खराब झाला, सगळं ड्रेस खराब, केसावर सगळा फोम. आणि अचानक ती मुलगी आहे ना, ती अशी किंचाळायला लागली, ओरडायला लागली, खाजवायला लागली अशी, आणि जलन हो रही है, जलन हो रही है, ज म्हणजे ज जळतंय जळतंय माझं काहीतरी जळतंय, आणि खाजायला लागलं तिला. तुम्हाला सांगते, तिनं असं सगळा तो मेकअप बिकअप असा काढला, म्हणजे वेडी झाल्यासारखं करायला लागली अक्षरशः. असा तो सगळा काढला आणि तिला सगळी रॅश उठली, त्याची रॅश उठली. सगळ्या त्या कार्यक्रमाचा विचका झाला, विचका. विचार करा या असल्या गोष्टी. आणि परवा तर एका ठिकाणी तर ती आगच लागलेली मी माझ्या डोळ्यांनी बघितली. ते उडवलं, उडवल्यावर त्याची आगच लागली. कुठं आग लागली माहिती आहे? वरती उडलं ते, वरनं तो टेंट पेटला सगळा, कारण एवढं डेकोरेशन सुंदर केलेलं असतं, कागदी कापडी आणि येऊन ते पेटलंच ते.
आता ना हळूहळू अशा कार्यक्रमाला जायला सुद्धा आता जीवावर यायला लागले. असलं घाणेरडं सगळं करून ठेवतात, सुंदर रूप गेलं. मी काय म्हणते, करा ना तुम्ही सेलिब्रेशन करा, पण हे कसलं काय घाणेरडं? तुम्ही म्हणणार ह्या सगळ्याला नावं ठेवतात, नावं ठेवतात. हे बघा, जे चांगलं ते चांगलं, वाईट ते वाईट. तुमच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, मान्य आहे की आम्हाला, म्हणून तो असा वेस्ट करताय तुम्ही. मला तर ते काय बरोबर वाटत नाही. तुम्हाला वाटत असलं तर बघा. आणि तुम्ही असले काय काय विचित्र प्रकार बघितले असतील ह्याच्यापेक्षा, ह्यापेक्षा सुद्धा काही ते फोटोशूट वेड ते सगळं सोडून द्या, प्री वेड शूट येऊ तो ते सगळं सोडूनच द्या, ते तर काय खराबच आहे. पण हे जे उडवतात निरनिराळे प्रकार, त्यात ते एस्पेशली फोम उडवणं, फेस अगदी खराब वाटतं, अगदी खराब होतं. म्हणजे अक्षरशः तो फेस उडवणार म्हटलं की नवरा बायकोचा चेहरा जिथं त्यांचं लग्न असतं त्यांचा असा होतो, आणि ते सगळा तिथं फेस पुसून काढायचा. कशासाठी त्यांना असं कुरूप करून टाकता तुम्ही? म्हणजे काही वेळेला ना मला असं वाटतं की ह्या लग्नामध्ये हे जे फ्रेंड्स आलेले असतात, दोस्त, ह्यांना ते लग्न बघवत नाही वाटतं, जेलस होतो आणि असलं काहीतरी करून त्या लग्नाचा पार विचका करून टाकतात. मला तर असंच वाटतं, तुम्हाला काय वाटतं बघा.